थोडं पण परत आलो भेटायला. काल पण आलो होतो, ते पडल्या चालता चालताच.
हम्म. हम्म.
मग आता त्यांना डॉक्टर बोलवलं, सलाईन ते लावलेली आहे. आमच्या दादानीच बोललो होतं बरं का, असं नाही का आम्ही बोलवलं नाही. आता आम्ही येणार त्यांना दवाखान्यात, एक्सरा वगैरे काढणार आहे. मग परत आमच्या इनबाईच्या घरी जायचं आहे, इनबाईच्या घरी जायचं आहे. मग तिथून चहा पाणी घेऊ, मग निघू जालन्याला जायला.
बरं आहे तुमचं.
हां.
हे मिरची हे
खूप फिरावं लागते इकडे गावाकडे आलं का खूप फिरावं लागते. त्याच्या घरी, त्याच्या घरी, त्याच्या घरी, त्याच्या घरी सगळे पाहुणे आमचे. शिल् जालना ते सिल्लोड इकडं कन्नडकडं इतकी म्हणजे ह्याच रोडवरला पाहुणे आमचे सगळे. सगळ्याचीच घरी जावं लागते आणि एकाच्या घरी गेलं की सगळ्यांना माहिती होऊन जाते की मग ते म्हणतात आमच्या घरी नाही आले, आमच्या घरी नाही आले, आमच्या घरी नाही आले.
खरोखर म्हणतात का वरवर म्हणतात?
काय माहिती आता त्यांच्या. नाही गे नाही गेलो तर म्हणतात की आल्या नाही, आल्या नाही. आलो तर मग आलो तर मग काय, चहा पितो जातो, चहा पितो जातो. आम्ही जास्त आहे ना
हम्म.
कोणाला त्रास देत नाही, त्याच्यामुळे ना कोणी म्हणते या या. जर आठ दिवस राहिलो ना कोणाच्या घरी आणि त्रास दिला ना आम्हाला, हे खायचं ते खायचं, हे खायचं आम्हाला ते खायचं, आणि परेशान करायचं त्यांना. आम्हाला साडी घेतली नाही तुम्ही आणि आम्हाला हे केलं नाही, जेवायला केलं नाही गोडधोड, असं जर म्हटलं मग फिरून म्हणणार ते की तुम्ही येऊच नका आमच्या घरी.
मक्का पण तुमच्याकडे आहे की नाही?
मक्का पण आहे ना, उडून आणले, घे घेते मी थोडेसे. बस झाले मिरची आपल्याला, बस झाले एवढ्या.
बस बस झालं.
परत येतो आपण आठ दिवसाला, मग परत आठ दिवसाला आले परत घेऊ. पडसन बरं का. तुम्ही म्हणत होती ना की मिरच्या चालते की मिरच्या तोडायला, मला काही मिरच्या तोडता येत नाही का? तोडता येतील मला मिरच्या.
तोडू ना आपण मिरची, दोघे मिळून तोडू ना.
हां, दोघं मिळून तोडून मिरच्या. आमचे मित्रमंडळी हसत असन की लोक काही पण व्हिडिओ बनवतात. मला चांगलं वाटतं ते, मला असं वाटतं छान वाटतं. मी कोणाचं पण व्हिडिओ बघत असते मी म्हणते हे तर मी पण करू शकते, हे तर काय अवघड आहे, मी पण करू शकते असं वाटतं मला.
हम्म.
थांबा, हे बकेट धरा तुम्ही, मी एक मक्का तोडते. ओरडा ओरडा झाला असेल का? थांबा
पिकेल एक पण ते.
बघते ना. दादा इकडं दूध काढू लागला गाईचं. निब्बर झाली ती, तो निब्बर झाली.
दु दूधवाल्याकडे जाऊ ना आपण.
अनिल भैया, ते मका कोणती पण?
बापरे,
ए
संकरित.
ए नंबर नंबर कशाला सांगतो रे मला तू? तू हुरडा झालेला आहे ना? हा, आमची गाई जनलेली, आमचं गाईचं पिल्लू. आमचा दादा आता दूध काढणार आहे. दादा, दूध काढायला सुरुवात करायला तुम्ही आता. गाय कधी जनली?
काय काल ढेपे.
हे काय आहे? ठेपे का?
गाईचं माझा माझा दादा आहे, मस्त पुतण्या.
बरेच बरं चालू आहे तुमचं, आहे की नाही? हां. वा.
तर लांब हाईटला.
खूप खूप वाईट.
तुम्ही ड्युटी सोडून हे काय करू लागले तुम्ही?
दूध काढू लागलो.
दूध काढलं.
<laughs>
चला मग.
चला, बाय.